राजकारणाच्या खेळात फटकेबाजी करणारे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर क्रिकेटच्या मैदानावरही जोरदार फटका लगावतात चेंडू मैदानाबाहेर फिरकवला. तसेच आंबेडकरांनी राजकीय विषयावरील प्रश्नांवर क्रिकेटच्या अंदाजानं उत्तर देत यावेळी इंडिया आघाडीच्या संघात आपल्याला स्थान मिळेल की नाही याची माहिती नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. राजकीय खेळपट्टीवर भल्या भल्यांना घाम फोडणारा कसलेला राजकीय फलंदाज म्हणून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर ओळखले जातात. अनेकदा त्यांच्या गुगलीनं भले भले गादर होतात. प्रकाश आंबेडकरांनी कृषी नगरसेवक यशवंत निवासस्थानासमोरील मैदानावर स्थानिक वंचित बहुजन आघाडी क्रिकेट चषक स्पर्धेचं उद्घाटन केलं. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांचा चेंडू सुद्धा त्यांनी टोलवला. यावेळी इंडिया आघाडीच्या संघात आपल्याला स्थान मिळणार का या प्रश्नावर त्यांनी माहीत नसल्याचं सांगून चेंडू फिरकावून दिला.
माझी ना होणारच नाही कधी, कारण का त्याच्यामध्ये फक्त असं तीस वर्षाच्या आतमध्ये खेळतात. आम्ही आता त्याच्या पारपा झालेलो आहोत. अजिबात नाही.
तुम्ही वाट पाहणार.
लोका लोक जे खेळतात त्याच्यामध्ये आनंद आपण घ्यायचा आणि त्याच्यामध्येच आपला आनंद मानायचा.